शिक्षणासाठी एक प्रेमाने भरलेलं पाऊल या प्रेरणादायी उद्देशातून आज आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या पुढाकाराने तिसाई हाऊस, तिसगाव नाका, kalyan पूर्व येथे जनसंपर्क कार्यालयात पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमातून केवळ वह्या नव्हे तर विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना, त्यांच्या जिद्दीला आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आशेचा हात देण्यात आला. वह्यांचा अर्थ केवळ कागदाच्या पानापुरता मर्यादित न राहता तो झाला एक विश्वासाचं, प्रेरणेचं आणि मायेच्या उबेचं प्रतीक. या उपक्रमादरम्यान पालकांच्या डोळ्यात समाधान आणि आश्वासक चमक होती, तर विद्यार्थ्यांच्या नजरेत आत्मविश्वास आणि उद्याच्या उड्डाणाची तयारी स्पष्ट दिसत होती. शिक्षण ही खरी संपत्ती आहे आणि ती प्रत्येक घराघरात पोहोचावी यासाठी नेहमीप्रमाणे समर्पित राहणाऱ्या आमदार सुलभा गायकवाड यांचा हा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आणि समाजासाठी प्रेरणादायी आहे. मुलांचं शिक्षण म्हणजे देशाचं भविष्य घडवणं आणि हे भविष्य घडवताना त्यांना आधार देणं हीच खरी समाजसेवा, असं मत आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी व्यक्त केलं. Bureau report, Janshakti, Kalyan.